हा कांदा आहे, हा बघा, हा कांदा लावला जातो हळदीसाठी. आणि मग ह्या कांद्याला अशी ही इथं आता जवळजवळ कांदे लावले आहेत बघा. एका वाफ्यात आपल्याला एवढी भेटलेली हळद, हे बघा.
अजून मिळणार आहे झाले.
आणि एक आपण एकच वाफा आहे तोच काढलेला आहे. हे जे हळदीचा कांदा बघा कसा मोठा आहे एकदम, याची पूर्ण वाढ झालेली आहे वर. आणि इकडे एकदम बारीक बारीक कांदे आहेत बघा.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण घागन, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. काकीन लावली जी हळद आहे ती हळद आपल्याला काढायची आहे. या कॉर्नरमध्ये तिने हळद लावली होती, ती हळद आपल्याला काढायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो जी हळद आहे ती हळद कशी काढतात ते तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. मी पण पहिल्यांदाच काढतोय. हे बघा, या साईडला वाफे बनवले आहेत तिने, एक दोन तीन चार पाच सहा वाफा आहेत. ह्याच्या ह्याच्यात हळद लावली होती तिने पावसाळ्यातून. तर आता हळद तयार झालेली आहे, ती आता आपल्याला काढायची आहे मित्रांनो. चला तर मग करूया सुरुवात आपल्या व्हिडिओला. टिकाव घेतला आपण, चला तर सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. हे हळदीचे ओले कांदे आहेत बघा, अद्रकसारखे दिसतात बघा, असे पिवळसर आहेत. ते काढून झालेला आहे एक आपला. असे आता सर्व काढायचे आहेत आपल्याला. एका वाफ्यात आपल्याला एवढी भेटलेली हळद, हे बघा.
अजून मिळणार आहे झाले.
आणि एक आपण एकच वाफा आहे तोच काढलेला आहे. अजून आपल्याला असे पाच वाफे काढायचे आहेत. बघा केवढा मोठा कांदा आहे बघा हळदीचा. हे इथे एक आहे. तर हे असे एक दोन तीन चार पाच, अजून पाच वाफे काढायचे आहेत. हे काय
रेस मेली होती चालते. याला म्हटलं तो लावा, म्हणजे पातळ पातळ लाव
बोलला
बात
अशा मातीच्या ढेपळामध्ये बघा, हे बघा अशी हळद लागलेली आहे.
अशी टाक इकडं, मग ती पडते कुठं पण.
केवढा मोठा आहे बघा, हळद एकदम पिवळी धमक आहे.
तर मित्रांनो बघू शकताय तीन वाफे आहेत, तीन वाफे आपण काढलेले आहेत. तर तीन वाफ्यामधली बघा बघू शकता, दाखवतो तुम्हाला तीन वाफे जे आपण काढल्यानंतर किती हळद झाले ते. ते हळद आहे, गावठी हळद आहे कोकणातील. हे आपण तीन वाफे फक्त काढलेले आहेत
निवत त्याच्यात
आणि बाकीचे बघ इथं आहे बघा, यात पिशवीत टाकलेली आहे. अजून तीन वाफे आपल्याला काढायचे आहेत.
तुझ्या पायाच्या.
हा कांदा आहे, हा बघा, हा कांदा लावला जातो हळदीसाठी. आणि मग ह्या कांद्याला अशी ही साईडला असे बघ फाटे फुटतात बघा आणि ही हळद तयार होते. आणि हा खालचा कांदा आहे, जेव्हा आपल्याला हळद लावायची असते तेव्हा हा कांदा लावला जातो. आणि कांदा लावल्यानंतर बघा ही अशी मग ही आपल्याला हळद भेटते. अद्रकसारखं दिसतंय बघा एकदम, कलर बघा कसं एकदम पिवळा धमक आहे बघा एकदम आतमध्ये, छान एकदम ओला सुगंध आहे हळदीचा. प्युअर अशी गावठी हळद आहे ही, एवढी झालेली आहे. आणि अजून ढेकळ्यामध्ये आहेत बघा, मातीच्या ढेकळ्यामध्ये अजून आहेत बघा या साईडला. तर मित्रांनो बघू शकता आपली आपण तीन वाफी काढलीत. तर तीन वाफ्यात काढल्यानंतर आपल्याला एवढी हळद भेटलेली आहे. आता तुम्हाला खाली ओतून दाखवतो मी. अजून तीन वाफे काढायचे आहेत, थोडासा दम लागला आहे, सवय नाही आपल्याला अशी हाडकामाची. आता मित्रांनो तीन वाफी काढलेल्या आहेत, आता या तीन उरल्यात त्या आपण संपून टाकूया. नंतर मग तुम्हाला सर्व हळद दाखवतो चार सहा वाफेमध्ये किती हळद झाली ती. हे बघा इथं भरपूर, इथं आता जवळजवळ कांदे लावले आहेत बघा. हे बघा, हे बघा कशी निघाले बघा हळद. हे बघा असा मोठा कांदा बघा एकदम.
पाच वाफे आहेत, ते सर्व फायनल झालेले आहेत आणि आता शेवटचं एक राहिला आहे. थोडी विश्रांती घेतली दहा मिनटं आणि दमलो आहे. बघू शकता चेहऱ्यावर किती घाम आला आहे. आणि एक आपण पिशवी वा भरून ते ठेवलेली आहे, हा दुसरी पिशवी भरते आणि हा शेवटचा वाफा राहिला आहे, तो आता काढायला घेऊया. बघूया शेवटच्या वाफ्यामध्ये किती भेटते ती. कांदा बघा कसला आहे हळदीचा, बघा अख्खाच्या अख्खा कांदा आला बघा. त्याला बोलतात हळदीचा कांदा.
मोठा आहे ना,
हळद लावताना हा कांदा बघा लावला जातो आणि याच्या बाजूला ही अशी हळदीची रोप, हळदीचे असे कांदे येतात याच्या बाजूलाच.
असे मोठे कांदे होता. तसा एक पण नाही यंदा कांदा गावलाय आम्हाला.
हा बघ, हा घे,
असे मोठे कांदे.
हा बघ सर्वात मोठा कांदा आहे आत्तापर्यंत सापडला.
हम्म.
हे बघ केवढा मोठा आहे बघा कांदा, बघा केवढा मोठा आहे. आणि हळद पण बघा केवढी मोठी झालेली आहे. सहा वाफेची हळद लावली होती, ती सहाच्या सहा वाफेची हळद आपली काढून झालेली आहे. हा दोन पोती झाली ना का?
ही दोन झाल्या.
चला, तर सहा वाफ्यामध्ये आपल्याला दोन पोती हळद भेटलेली आहे. त्या हळदीला आता पूर्ण कापून घेणार, मग तिला धुणार स्वच्छ आणि नंतर मग त्या सुकायला ठेवणार आणि त्याच्यानंतर मग त्याची पावडर बनवणार. मित्रांनो बघू शकता कोकणातली हळद प्युअर शुद्ध अशी हळद आहे, कुठलंही केमिकल मिक्स केलेलं नाही आहे. तीन वाफे काढले तेव्हा पहिली एक एक पिशवी आपल्याला भेटली होती. आता या आपण उरल्या तीन वाफी होती, ती पण काढून झाली आणि सहाच्या सहा वाफी काढल्या आपण. त्या सहा वाफ्या काढल्यानंतर आपल्याला दोन या अशा गोण्या हळदीच्या भेटलेल्या आहेत. आता एक मगाशी आपण खाली केली होती, आता ही दुसरी आहे, ती पण आता खाली करणार आहोत. आणि तुम्हाला दाखवतो टोटल किती भेटल्या सहा वाफेमध्ये. काकी एकटीच गावी असते, ती आपली छोटे मोठं काय ते करते. आणि आपल्यापुरती हळद लावली होती सहा वाफ्यामध्ये.
दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही समोर दिसते आपलं पहिले आपण तीन वाफ्यातून काढलेली ही हळद आणि आता ही एवढी हळद आपली सहा वाफ्यामध्ये झालेली आहे. हे जे हळदीचा कांदा बघा कसा मोठा आहे एकदम, याची पूर्ण वाढ झालेली आहे वर. आणि इकडे एकदम बारीक बारीक कांदे आहेत बघा, असं वाटतं की अद्रक टाकले सर इकडे बघा. आपली सहाच्या सहा वाफे काढून झालेले आहेत. सहा चारला आपण कामाला सुरुवात केली होती, जेव्हा आपल्याला अर्धा तास लागलेला आहे ते वाफे काढायला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर आणि आपली काळजी घ्या.